नमस्कार मंडळी, मी स्मिता. आज काय झालं म्हणजे सकाळपासून पाऊस पडतोच आहे, पण मगाशी एकदम इतकी थंड हवा आली बरं का, मला सहनच होईना. एकावर एक स्वेटर, कानटोपी, सगळं काही. आणि मला असं वाटायला लागलं की माझी तब्येत फार वीकच आहे. पण एकदम आठवलं की सकाळी सौरभ सरसुद्धा एकदा का होईना खोकले आणि शिंकले व्यायामाच्या वेळी बरं का. तर तिथे नागपुरात तर ह्या गोष्टी प्रत्येकाच्या बाबतीत होतात. तब्येतीसाठी आपण खूप सिरियसली घेऊन आपण लगेच बुड्ढे झालो, आपल्याला फार त्रास होतो समजतो. Take it lightly बरं का. आणि विचार करून बघा किती सोपं आहे.